मुंबईच्या महापौर पदावरून भाजप शिवसेनेमध्ये सध्या रस्सीखेच सुरू झाली आहे. भाजपला एकोणनव्वद नगरसेवक निवडून आल्यानं शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय महापौर होऊ शकत नाहीये. त्यामुळे मुंबईचा महापौर कोणत्या पक्षाचा होणार याबाबत सस्पेन्स वाढत चाललाय. अशातच शिवसेनेनं आपल्या एकोणतीस नगरसेवकांना हॉटेलमध्ये ठेवल्यानं दबावाचं राजकारण सुरू असल्याचं बोललं जात आहे. तर मुंबईचं महापौरपद पाच शक्यता या संदर्भात कोणत्या आहेत यावर आपण नजर टाकूयात. भाजप शिंदे एकत्र राहून भाजपचा महापौर निवडून येऊ शकतो. शिंदेंना शह देण्यासाठी ठाकरे मतदानापासून दूर राहून भाजपचा मार्ग मोकळा करतील. शिंदेंना दूर ठेवण्यासाठी ठाकरेंचे नगरसेवक फोडून भाजप बहुमतापर्यंत पोहोचेल. शिंदे ठाकरेंचे नगरसेवक फोडून आपली ताकद वाढवतील आणि महापौर पदावर दावा करतील. पाचवी शक्यता, शिंदेंचे दोन तृतीयांश नगरसेवक ठाकरेंकडे गेले तर काँग्रेसच्या साथीनं ठाकरेंच्या शिवसेनेला महापौरपद मिळू शकतं. अशा पाच शक्यता मुंबईचं महापौरपद मिळवण्यासाठीच्या.